दोन हजार सतरा मध्ये किती शेळ्या खाल्ल्या? दोन खाल्ल्या. यांचं घोडं कधी खाल्लं? हो, यांचं घोडं कधी खाल्लं?
चालू आहे बघ बरं.
बरोबर आहे ना?
तुम्ही तुझं लाईव्ह चालू आहे.
नाही नाही.
आता
हम्म.
मला तेच वाटते आपण खाली यायला पाहिजे.
चला तर
नाही नाही सातपुते साहेब आल्याशिवाय येतच नाही खाली.
या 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 ठिकाणी
कारण लय मेहनत झाली वर चढाय सोपं आहे का? लेखी द्या सरपंच साहेब, तुम्ही लेखी द्या सातपुते साहेबांकडे जाऊन या. तुम्ही जा स्वतः, तुम्ही आज जा, तोपर्यंत मी थांबतो, काय काळजी करू नका. नाही साहेबांना टाइम तर तुम्ही जाऊन लेखी घेऊन या. अहो नाही ऐकणार ते.
याच्या समोर
नाही नाही नाही
जुन्नर तालुक्यातील बल्लाळवाडी येथील जवळजवळ ऐंशी फुटापेक्षा शंभर फूट असेल या उंचीवरील टाकीवर आहे. इथं पाठीमाग सुधीर महाराज हे या ठिकाणी आंदोलन करत आहेत. या टाकीवर या ठिकाणी तुम्ही जरा कॅमेरा माझ्याकडे आणला तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवू शकतो.
दोन मिनिटं जरा दमले बसतो, मग येतो आम्ही.
वन विभागाच्या विरोधात हे आंदोलन सुधीर महाराज नावाचे हे जे तरुण आहेत हे करत आहे.
दोन मिनिटं सरपंच साहेब.
खाली अनेक ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत, त्याचबरोबर पोलीस तसेच वन विभागाचे अधिकारी देखील आहेत. जवळपास दीड तासावरून हे जे तरुण आहेत ते या टाकीवर बसलेले आहेत. सर्व ग्रामस्थ त्यांना सांगतायत की खाली तुम्ही या, परंतु हे तरुण खाली यायच्या मनस्थितीमध्ये नाही. विषय असा घडलेला आहे की ही बल्लाळवाडी जे गाव आहे या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर ऊसाची शेती आहे आणि या ऊसाच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्या आहेत. या सुधीर महाराज यांचाच या ठिकाणी एक शेळ्यांचा पालनाचा एक गोटा आहे. त्या तो सर्व गोटा हा संपूर्णपणे त्याला तारेचं कंपाऊंड असताना देखील काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या थेट आतमध्ये त्यांनी तारेचं कंपाऊंड कंपाऊंड असताना देखील प्रवेश केला. हा येतो दम काढा. आणि त्यानंतर त्या बिबट्याची बिबट्याने जवळपास सात पिल्ले ही त्या याची शेळीची नेलेली आहेत. व ज्यावेळी यांना सकाळी ही बाब समजली त्यावेळी त्यांनी वन विभागाला सुधीर महाराज यांनी फोन केला की आपण या ठिकाणी त्वरित या. तिथं वन विभागाचे अधिकारी देखील दाखल झाले. दाखल झालेले असतानाच या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की या ठिकाणी कुठेही मृत अवस्थेतला हे दिसत नाहीये, शेळीची पिल्लं दिसत नाहीये, तर तुम्ही कशावरून करतात या कशावरून तुम्ही सांगता का हा बिबट्याने हल्ला केलेला आहे? यावेळी सुधीर महाराज यांनी या प्रकरणी त्यांना सांगितलं का ह्याच ठिकाणावरून बिबट्याने ही पिल्लं नेलेली आहेत. आजूबाजूला ते बिबट्याने हल्ला करायचे हे सुद्धा आहेत, म्हणजे अ, त्याची पिसं असतील किंवा काय असेल, अ, केस असतील ते सुद्धा दाखवलं. परंतु वन विभागाचे अधिकारी म्हणत होते की पुरावे दाखवा, तर त्याच अ, गोठ्यामध्ये तर अ, हे सुद्धा होतं, सी सी टी व्ही सुद्धा आहे. पण त्यांनी शेवटी C C T V footage काढला आणि अधिकाऱ्यांना दाखवलं का बिबट्या कसा आतमध्ये येतोय आणि नेतोय. तर याच अनुषंगाने अ, त्यांनी असं या ठिकाणी आंदोलन हे केलेलं आहे. कारण की दोन हजार सोळा साली सुद्धा त्यांच्या अशाच प्रकारे गोठ्यामधून अ, शेळ्या नेल्या होत्या बिबट्याने आणि त्याची भरपाई अजून देखील वन विभागाने दिलेली नाहीये. तर अ, याच प्रकारे आत्ता देखील भरपाई आम्हाला मिळणार नाही. आतापर्यंत अनेक वर बसून आंदोलन करत आहेत आणि अनेक ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जे उपवन संरक्षक श्री सातपुते साहेब आहेत त्यांनी त्वरित या ठिकाणी यावा, लेखी आश्वासन दिलं तरच मी खाली उतरेल. आता याच घटनेचा आपण अ, आढावा घेत राहूया. पाहत.